राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता पंधरवाड्याच्या औचित्याने समाजातील तळागाळातील समस्यांना निस्वार्थपणे वाचा फोडून न्याय मिळवून देणाऱ्या पत्रकार बांधवांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून मराठी पत्रकार संघ सावनेरचे पूर्व अध्यक्ष तेजसिंग सावजी तर प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे वैद्यकीय मार्गदर्शक डॉक्टर अमित चेडे लाभले. या प्रसंगी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर ढुंढेले, सचिव लक्ष्मीकांत दिवटे, उपाध्यक्ष निलेश पटेल, सदस्य पियुष झिंजुवाडिया, श्याम चव्हाण, निर्भीडचे संपादक पांडुरंग भोंगाडे, सकाळचे पत्रकार विजय पांडे, मुकेश झरबडे इत्यादी पत्रकार उपस्थित होते. शाळेचे वैद्यकीय मार्गदर्शक डॉक्टर अमित चेडे व मुख्याध्यापिका सुवर्णा महाशब्दे यांच्या हस्ते उपस्थित सर्व पत्रकारांचा सन्मानपत्र, श्रीफळ, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर अमित चेडे यांनी संस्थेच्या माध्यमातून पत्रकारितेमध्ये कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार करण्यामागच्या भूमिकेवर विशद केली. आयोजनाचे अध्यक्ष तेजसिंग सावजी यांनी पत्रकारांचा सत्कार संस्थेच्या वतीने प्रथमच सावनेर शहरात होत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला व पत्रकार हा कुणाचीही व कसल्याही प्रकारची अपेक्षा न करता आपले कार्य निस्वार्थपणे करीत राहतो, परंतु या सन्मानामुळे आम्हा पत्रकार बांधवांना प्रोत्साहन मिळाल्याचे सांगून शाळेला सहकार्य करण्याची भावना व्यक्त केली. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. यावेळी सांकेतिक भाषेत विद्यार्थ्यांना माहिती दिली. पत्रकार बांधवांच्या या सन्मान समारंभाच्या आयोजनाच्या यशस्वीतेकरिता सुनील राठोड, विनोद घोलप, अजय वानखेडे, राजीव दलाल, कविता केळापुरे, ज्योती राऊत, दुर्गा चेडेसह सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.